सरकार हमसे डरती है. पाणी द्या, पाणी द्या, नाहीतर खुर्च्या खाली करा. पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.
इरिगेशनचं जे पाणी सुटते आपल्या वारी हनुमान, तर जूनपर्यंत कामाला सुरुवात करता आलेली आहे.
आज 140 गाव पाणी पुरवठा योजना जळगाव मतदारसंघामध्ये होऊन बरेच वर्ष झालेली आहे आणि त्यामध्ये 30 गाव वाढीव हे 19मध्ये याला मान्यता मिळाली आणि 19पासून तर आता हे 2025 आहे, आजपर्यंतही या वाढीव 30 गाव 38 गावांमध्ये पाणी पोहोचलेलं नाही आहे. आज इथं अशी भयंकर परिस्थिती झालेली आहे की हाताला रोजगार नाही आहे, शेतामध्ये कामं नाही आहे आणि महिलांना रोज विकत पाणी घ्यावं लागते. आज 100 रुपये रोजाचं पाणी, परिस्थितीनुसार कोणी आपलं 50 रुपयाचं घेत असेल, 100 रुपयाचं पाणी घेत असेल, परिस्थितीनुसार हे सर्व पाणी विकत घेतात आहे. आणि आजही जो नदीकाठचा भाग आहे त्या नदीतलं पाणीसुद्धा या महिलांजवळ पैसे नसले किंवा शेताला काम नसतं, शेतामध्ये काम नसलं तर ह्या महिला जाऊन तिथून आपलं झिऱ्याचं पाणी असो, नदीतलं गढूळ पाणी पितात आहे. आज आपल्या जळगाव मतदारसंघामध्ये काय परिस्थिती चालू आहे, आपण 140 गावाचा दिंडोरा पिटतो आहे, पण जे वाढीव गावं आहे त्याच्यामध्ये पाणी नाही आहे आणि 140 गाव फक्त नावाला झालेली आहे. त्यातलेही काही गावं ज्यांना मी भेटी देऊन आली तिथे सुद्धा पाणी नाही आहे. आणि आज आम्हाला अशी परिस्थिती आहे की आम्हाला सकाळी उठलं की दिवस हा पाण्यापासूनच सुरुवात होते.
काय मागणी आहे तुमची आणि काय आंदोलन केलं तुम्ही?
आम्ही हे याच्या अगोदरही आंदोलन केलं होतं. अधिकाऱ्यांनी सांगितलं की 6 महिन्यामध्ये आम्ही तुमच्या नळाला पाणी देऊ, पण 6 महिन्याने आज 1.5 वर्ष होऊन गेले तरीसुद्धा या सरकारला जाग आलेली नाही आहे, या प्रशासनाला सुद्धा जाग आलेली नाही आहे. यांना जागा करण्यासाठी आज आम्ही या रस्त्यावर उतरलेलो आहोत आणि इथं आमची एकच मागणी राहणार की जे अधिकारी आहेत, पाणी पुरवठा अधिकारी जे असतील, संबंधित अधिकारी असतील, त्यांनी आज इथं येऊन आम्हाला काय सांगायचं, त्यांनी मला सांगितलं 2 महिने देतो, 1 महिना देतो, पण मी त्यांना सांगितलं की हे मला सांगून काही फायदा नाही, जिथे माझे कार्यकर्ते बसतील तिथे तुम्ही या आणि त्या लोकांना सांगा की आम्ही किती दिवसामध्ये पाणी देणार आहे म्हणून.
पुढची काय भूमिका राहील?
पुढची हे आंदोलन त्यांनी आम्हाला जी तारीख दिली तोपर्यंत आम्ही शांत बसणार आहे आणि हे जर त्यांनी आम्हाला तोपर्यंतही पाणी दिलं नाही तर आम्ही आता रस्त्यावर नाही उतरणार आहे. तर हे कार्यालय जे आहे हे फोडून तोडून मोकळं होणार आहे. आमच्यावर काही गुन्हे दाखल झाले तरीसुद्धा आम्ही त्याला सक्षमपणे तोंड द्यायला तयार आहे.